Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी सिन्नरला गेली होती, त्याच्यामुळे माझा 3-4 दिवस योगा क्लास मिस झाला. तर आज आली होती मी योगा क्लासला. ॲक्च्युली माझे वडील 8-8:30लाच नाश्ता करता, उपमा खातात, एकदम थोडासा नावाला 3-4 चमचे फक्त. तर आणि रोज उपमाच खाता, रोज उपमाच खाता. आईला म्हटलं डिफरंट डिफरंट नाही खात का? तर आई बोलली त्यांना तेच आवडतं. तर त्यांना उपमा करून दिला. आधी तर दोघंही कोरा चहा घेता, माहीत नाही का आई आधी कोरा चहा घेते, नंतर अर्धा तास ब्रेकनंतर ती दुधाचा चहा घेते. तर कोरा चहा दिला, उपमा दिला, दोघांचा ब्रेकफास्ट झाला 8:30च्या आधीच. आणि मग मी योगा क्लासला आले. खूप इमोशनल होत राहता, खूप रडत राहता. मी उपमा बनवत असताना सुद्धा आई किचनमध्ये इमोशनल झाली. मी म्हटलं काय झालं मम्मा? आई बोलली माझ्या भाऊची चांगल्या घरात राहायची इच्छा अपूर्ण राहून गेली. जसं की त्यांनी जागा वगैरे घेतली होती आणि आता दिवाळीला घराचं काम सुरू करणार होते. मी जूनमध्ये जेव्हा गेली होती मला बोलला होता की बाई आता पुढच्या दिवाळीला आपलं नवीन घर राहील असं. तर मग ते आईला माझ्या घरी आल्यावर खूप फील होतं. सारखे दोघं इमोशनल होत राहतात. आता काय करणार, त्याला काही पर्याय नाही. खूप वाईट वाटतं, पण आता देवाने जे आमच्याबरोबर केलं. योगा क्लास झाल्यानंतर विजेतामध्ये चालले, जरा फ्रूट्स वगैरे घेते आणि मग जाते घरी. मग आंघोळ वगैरे करून आपल्या दिवसाचं रुटीन सुरू. सिन्नरला ॲपल 120 रुपये किलो होते आणि इथे डायरेक्ट 300 रुपये किलो आहे. बनाना ब्रेड आणि हे घेतलं मी, काय म्हणतात त्याला. आणि हिने मला विचारलं शूट करत असताना की मी का शूट केलं व तिला मी सांगितलं आता लँग्वेजचा तर प्रॉब्लेम आहे. 8:30 ते 9:30 मी योगाला जाऊन आल्यानंतर कसं विजेतात गेली, मग त्याच्यामध्ये 10-15 मिनटं जातात. आणि मग मी आल्यावर नेहमीचं जे माझं शेड्यूल आहे की आल्यानंतर मी आंघोळ करते, देवांची पूजा करते आणि नंतर मग काही खाते पिते 12च्या नंतर. परंतु आता मी ते ना म्हणजे आज नाही केलं, जोपर्यंत आईदादा आहे तोपर्यंत ते शेड्यूल मी ठेवणारही नाही आहे. कारण आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की आई वडील हे देवच असतात आणि आईवडिलांची सेवा केली तर चारधामची यात्रा करायची पण गरज नसते, नाही का. तर त्याच्यामुळे मी जस्ट योगावरून आल्यावर हातपाय धुतले आणि आधी स्वयंपाक केला, कारण की आईन त्यांच्या घरी ते 11 वाजता जेवण करतात. आणि मग मी आंघोळीचं कसं आहे माझं, मी डस्टिंग करते, बाथरूम दोन्ही धुते, सिंक, मग त्यात खूप सगळा वेळ जातो, मग त्यांचं जेवणाला उशीर होईल. म्हणून मी ठरवलं आहे की हेच आपले देव आहे, देव्हाऱ्यातले देव तर आहेच आहे, पण जोपर्यंत हे आहे तोपर्यंत मी प्रायोरिटी ह्या गोष्टींना देणार आहे. आणि हो, त्यांना मी इकडे घेऊन आले. तो व्हिडिओ खूप सगळ्या मैत्रिणींनी बघितला, बऱ्याच लोकांनी बघितला.
आणि सगळ्यांना खूप आवडला. खूप ताईंनी खूप छान छान कमेंट केले की खूप चांगला निर्णय घेतला आणि आईवडिलांना तू घेऊन आली, तेवढंच त्यांना चेंज होईल, असे खूप छान छान कमेंट केले तुम्ही. तर खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि माझाही आणण्यामागचा हेतू तेच होता. आता ते जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात गेले तर ते काय, मी काय, आमचं दुःख एवढं मोठं आहे की कोणीच विसरू शकत नाही. क्षणोक्षणी त्याची आठवण येत राहते. त्याला कुठला पदार्थ तरी त्याच्या आवडीचा आला समोर तरी. आणि खूप गोड होता माझा भाऊ, खूप गोड होता. सांगते का, इतका हसून खेळून राहणारा, सगळ्यांवर प्रेम करणारा, भोळा भाबडा. तर आम्हाला खूप आठवण येते. पण मग तेच घरी ते होते ना, ते असं बोलायचे, आरशासमोर इथं उभा राहून भाऊ रेडी व्हायचा, असा आला का इथं उभं राहून हात करायचा, त्याने आईची पण चेष्टा करावी, खूप असा हसून खेळून राहणारा होता. म्हणून मग थोडासा त्यांना बदल म्हणून इकडे घेऊन आलेले आहे, तर त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी स्वतः भाग्यवान समजते स्वतःला. आणि खरं सांगते तुम्हाला, मला ना त्यांना आणताना मला असं खूप असं मला वाटायचं की वडिलांची परिस्थिती अशी, ते पॅरलाइज पेशंट आहे, त्यांचा राईट हँड आणि राईट लेग दोन्ही पण काम नाही करत. तर कसं काय बुवा मी यांना घेऊन जाईल. पण परमेश्वर कृपेने सगळ्या सोयी होत्या एअरपोर्टवर आणि व्यवस्थित आमचा प्रवास झाला. प्रवासात त्यांना कुठल्याही प्रकारचा काही त्रास झाला नाही. आणि दिवसभर त्यांना आठवण येत राहते, TV बघता बघता येते आईला, सारखे ते रडत राहता. मलाही एरवी मी खूप रडायची, पण मग मी त्यांच्यासमोर स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते. त्यांना सांगते की आपण आपला जीव जरी काढून ठेवला तरी आपला भाऊ काय येणार आहे का? तुम्ही असे रडाल तर त्याला त्याला किती वाईट वाटेल, त्याच्या आत्म्याला किती वाईट वाटेल, तुम्ही रडू नका, असं मी त्यांना समजून सांगत असते. आणि त्यांना असं वाटतं की ते म्हणता की देव आला तर आम्ही कुठे लपून बसलो होतो. असे असे वाक्य बोलताना आपल्याला ऐकून इतकं रडायला येतं, इतकं रडायला येतं. आम्ही देवाला दिसलो नाही का? आम्ही कुठे लपून बसलो होतो? आमचा भाऊ घेऊन गेला, आमचा बाबा घेऊन गेला. आणि माझे वडील तर इतकं मोठमोठ्याने रडतात. जनरली माणसांना म्हणता ना, म्हणजे असतं प्रेम पण रडता रडता नाही येत बघ, पण माझ्या वडिलांच्या बाबतीत उलटं आहे. आई तरी हळू रडते, पण वडील खूप मोठमोठ्याने रडतात. त्यांच्या इथंसुद्धा रडायचे ना, गल्लीतले बाहेरचे लोकांना ऐकायला जायचं, इतकं मोठमोठ्याने रडायचे. आणि इथे ते रडत राहतात. पण माझा प्रयत्न हाच आहे, जोपर्यंत माझ्या घरी आहे ते मी त्यांची माझ्याकडून जे होईल ते मी सेवा करेल. तर एकीकडे त्यांचे जेवणे चालू आहे, कपडे लावून दिले होते मी त्यांचेच, त्यांच्या दोघांच्या आंघोळी वगैरे झालं आहे, तर कपडे पण इथं वाळत टाकते. आणि कसं साधा स्वयंपाक, ते काही सांगतच नाही. पहिले तरी कसं दादांना नॉनव्हेज आवडतं, माझ्या वडिलांना खूप, म्हणून मी ह्या वेळेस आहे ना मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार नाही धरले. कारण की मी म्हटलं हिवाळा पण आहे, रोज सकाळी त्यांना 2 अंडी उकडून देऊ, त्यांना मटण खूप आवडतं. आई तर नॉनव्हेज नाही खात 30-35 वर्षापासून, पण वडिलांना आवडतं खूप. तर हेच आपले खरे देव हा विचार करून मी ह्यावेळेस मार्गशीर्षचे गुरुवार धरलेच नाही. तसं तर ते नाही म्हणतात काही आणायला वगैरे, काही करायला वगैरे, ते नाहीच म्हणतात, नाही नाही नको बाई कर साधी, मरण येत नाही म्हणून जगायचं, असंच ते बोलत असतात.
पण तेच कारण आहे की मी इथे गुरुवार धरले नाही. आणि आई मला म्हणते की बया तू आमचं काम करूनच थकून जाशील. आईला असं वाटतं हिला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम, पण मी आईला तेच सांगते की मी काही आई एवढी नाजूक नाही आहे, मला काही त्रास होणार नाही असं विचार करू नको. जेवण झाल्यावर मस्तपैकी दोघं बाल्कनीमध्ये दोन्ही चेअरवर बसले. खाली जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते बघत राहता. वडील आईला सांगता, बघ इतकं मोठं काम चालू आहे पण कुठे एक वीट तरी दिसते का, किती लोकं काम करता, हैदराबादमध्ये खूप पैसा आहे, हैदराबादचे लोकं खूप कष्टाळू आहे, हे लोकं पहाटेपासून यांचे कामं चालू आहे, असं सगळं दोघं मस्त गप्पा मारत बसले.
जेवणासाठी आज मी दोडक्याची भाजी पातळ आणि भोपळ्याची सुकी भाजी बनव. आणि आईन त्यांच्या घरी खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या बनवल्या जातात, पद्धतीच्या नाही, वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात आणि ॲट अ टाईम 2-3 भाज्या असतात. तर कसं घरामध्ये आहे पोरांना वेगळी डब्याला म्हणा, दादांना पातळ लागतं, आईला काही भाज्या आवडतात काही नाही. तर मी बघते त्यांच्या इथं नेहमी 3-4 भाज्या ॲट अ टाईम केलेल्या असतात. आई म्हणे एकच कर दोडक्याची, पण म्हटलं नाही नाही एकच नाही बरे वाटत, तिला जोडी मी भोपळा करते. ॲक्च्युली दोडका आणि भोपळा एका वेळेस नको करायला, पण मग मी म्हटलं की दोडक्याची पातळ करू आणि भोपळ्याची कोरडी करू.
आता आईशी गप्पा मारता मारता इथे मी लसूण सोलून ठेवते. लसूण सोललेला असला की स्वयंपाकाला खूप इझी जातं. तर इथे लसूण सोलायचंही काम चालू आहे आणि गप्पा मारायचंही काम चालू आहे आमचं. कन्स्ट्रक्शन बघा ना किती चालू आहे.
हा ना, यावा नाही सारखं ये. तिकडं इकडं इकडं.
बरं हे रात्र खूप फास्ट झालं हे काम.
अरे.
आता आम्ही या घरामध्ये बघा, आणि सॉरी गाईज जे पण ऐकत असतील, दादांशी जरा जोरात बोलावं लागतं म्हणून मी जोरात बोलते. तर आम्ही जेव्हा आलो ना काहीच नव्हतं. हे मागच्या ज्या बिल्डिंग आहे ना त्या पण नव्हत्या.
हा. नाही का?
आम्ही मे मध्ये आलेलो आहे इथे.
हे नव्हतं काही.
नाही, आता बघा डिसेंबर चालू आहे, म्हणजे 6 महिने झाले समजा आम्हाला, 6-7 महिने.
अरे काय काम लई परत चालू आहे. लई आम्हा हैदराबाद
खूप खूप मोठं काम,
लई पैसा आहे हैदराबाद.
दिवस रात्र चालू असतं आणि इतका आवाज येतो बघितला ना. मी तर कधीच बाल्कनीत बसत नाही.
सकाळी 6 वाजता बरोबर चालू आहे.
6 नाही, रात्रीचे पण कामं चालू राहतात.
हा का?
हा, लेबर बदलत असतील, कोणी नाईट कोणी डे.
हा मग एक चालेल दुसरी लेबर येतात.
हा, परंतु ते रात्रंदिवस काम चालू राहतं.
अरे.
दादांना इथं मस्त बाल्कनीमध्ये बसलं की बरं वाटतं, ऊन पण लागतं नाही का, थोडं उन्हात बसलं की बरं वाटतं.
हा. मग.
हे बघा, हे मी तर तुम्हाला नेहमीच दाखवत असते माझ्या बाल्कनीमध्ये जे कन्स्ट्रक्शन चालू आहे. 6 महिने झाले असतील मला या घरामध्ये येऊन. 6 महिन्यामध्ये इतकं जास्त झालेलं आहे हे काम. दादा मस्तपैकी इथे बसले खुर्चीवरती उन्हामध्ये, छान वाटतं त्यांना. आणि कोथिंबीरला माझ्या गावठी कोथिंबीर आहे, गावठी कोथिंबीर आहे ना ही?
हा मग गावचीच कोथिंबीर आहे.
मी धणे टाकले होते याच्यामध्ये, धणे फुलं आले कोथिंबीरला.
हा.
आणि काही ताई बोलल्या होत्या मंजुळा काढून घे, तर मंजुळा काढल्या मी तुळशीच्या, आणि अजून मोठी झाली आता माझी तुळस. जा मध्ये आहे हे तिकडे मध्ये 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 जा, डायनिंग टेबल पटकन ये.
मागे सरकत ना. आता आपण तिकडेच यायला जायचं. आता तिकडे परत चालत जाल का? हा, जरा वेळ दम खा, मग चालत.
येऊ का?
कोण तू? ये. हां, थांबा. खाली खाली. हां हां. अशा पद्धतीने आमचा चालू आहे वॉक. खाली तर खूप छान आहे बघण्यासारखं, पण आम्ही जाणार आहोत.
बाई, खाली जर नेलं ना मला, मी एवढाच लांब चक्कर मारेल.
हां. हा, पण खाली कसं बघायला छान आहे ना. दादांचं म्हणणं इथे चालायला भरपूर जागा आहे, तर मग आपण इथेच चालू. पण खाली कसं थोडं ग्रीनरी वगैरे, हिरवं झाडं, पानं, फुलं बघून त्यांना छान वाटेल. तर म्हटलं एक दोन दिवस इथं प्रॅक्टिस करू देऊ आणि मग नंतर खाली पण घेऊन जाऊ असं. तर आता आम्ही इथे आमच्या कॉरिडॉरमध्ये प्रॅक्टिस करतोय वॉकची. त्यांना दम लागतो थोडा चालल्यानंतर. हां, धुतलंय तसं देऊ का? वाळला असेल. नाही नाही, माझं स्वच्छच असतं बुवा, असं धुतलं नाही, वाळला असेल तर मग. तुला काय शर्ट लावता येत नाही. असं लय लाजायचं नाही बाई लगेच. लगेच पदर बिदर लगेच जसे मावशीला पाहुणे पाहायला आले.
हा, चला.
बघ कशी सावली मध्ये उभा आहे.
गेला करायला. उद्या या.
माझ्या लय वेळ घालवला नाही पण लहानपणी एकदा प्रदीपाने असं केलं दादांना.
तेवढाच व्यायाम केला की त्यांना हलकं वाटतं, म्हणून मग त्यांनी बऱ्याच चकरा मारल्या. मी आणि आई असं त्यांच्या मागे मागं चेअर घेऊन जातो आहे. त्या कडेला गेल्यावर ते चेअरवर बसतात, परत इकडे आल्यावर चेअरवर बसतात. आणि कसं खाल्लेलं अन्न पचायलाही हेल्प होते. त्यांच्या तिथे ते गल्लीमध्ये चक्कर मारतात चेअरवर बसून, असंच म्हणजे अशाच पद्धतीने नातवंड मागे असता खुर्ची घेऊन. आणि आता इथे आम्ही करतोय ते. तर बऱ्याच चक्कर मारल्या दादांनी, जवळजवळ 8-10 चक्कर मारल्या त्यांनी. हे बघा, थोडे ते फास्ट चालतात, हां दम लागतो त्यांना, म्हणून मग खुर्ची आम्ही रेडीच ठेवतो की दम लागला की पटकन त्यांना खुर्चीवर बसता यावं, यासाठी खुर्ची आम्हाला रेडीच ठेवावी लागते त्यांच्या मागे.
2 तारखेला सकाळी मी आणि प्रतीक इथून निघालो होतो सिन्नरला जायला. तर 2 तारखेपासून 2, 3, 4 म्हणजे 3 दिवस मिस झाले माझे गायांना पोळ्या द्यायचे. तर चला आज 3 दिवसानंतर आत्ता चालली गायींना पोळ्या घेऊन. माझ्या आईवडिलांना सांगितलं, त्यांना ऐकून खूप छान वाटलं. ते म्हणे अरे वा अरे वा छान छान. म्हटलं गायींना पोळ्या देते बॉ मी रोज, ते ऐकून त्यांना छान वाटलं असं. वडिलांच्या नाकामध्ये पुळी झाली आहे तर चाफ्याची फुलं घेऊन आले मी त्यांना वास घ्यायला, म्हणजे ती पुळी दुखणार नाही त्यांची.